हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला मिळालेला असेल तर ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की तुम्ही एक आध्यात्मिक व्यक्ती आहात. कारण की हा जो व्हिडिओ आहे मला सकाळीच डाउनलोडिंग झालं ज्यावेळेस मी लवकर उठले होते आणि तेव्हा असं काहीतरी एक विषयही निघालेला आहे की सध्या हा जो दोन हजार पंचवीसचं वर्ष आहे ते मंगळाचं वर्ष आहे आणि आपल्याला दिसून येते खूप जास्त दुर्घटना, मृत्यू किंवा अनेक लोकांना यामध्ये अनेक समस्या जाणवत आहेत. आणि हे मंगळाचं साल असल्यामुळे येथे दिसून येत आहे की खूप मोठे चेंजेस ब्रह्मांडामध्ये होत आहेत आणि जे लोक खूप जास्त अहंकारी आहेत, इगो आहे त्यांच्यामध्ये किंवा खूप जास्त दुराचारी आहेत, तर त्यांचा नाशही या वर्षी होण्याचे शंभर टक्के चान्सेस आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच युनिव्हर्सची एनर्जी आपल्याला हेही सांगत आहे की आपण सगळे एक ब्रह्मांड आहोत, आपण सगळे एकमेकाशी कनेक्टेड आहोत, आपण सगळे एकच आहोत. त्यामुळे जेव्हा एखाद्या ठिकाणी एखादी घटना मोठी घडते त्यावेळेस त्याचा परिणाम सर्वत्र होत असतो. तर दिसून येते आता एक दोन तीन महिन्यापासून आपल्याला माहिती आहे खूप जास्त चेंजेस होत आहे. जे कोणी आपल्या स्वतःला एखादा सम्राट समजत आहे किंवा खूप जास्त महान व्यक्ती समजत आहे तर त्यांचंही अधपतन या वर्षामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे आणि मार्चच्या महिन्यानंतर आपल्याला त्यामध्ये अधिकाधिक वृद्धी होताना येथे दिसून येत आहे. तसेच आपलं जे कार्य आहे, जे आपण आध्यात्मिक जर्नीमध्ये आहोत सगळेजण, कोणीही कोणत्याही जर्नीमध्ये असो, परंतु आपल्या सर्वांचा गोल, आपल्या सर्वांचं ध्येय अध्यात्म आहे, स्पिरिच्युअलिटी आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण ह्या धारेशी जुडलेले आहोत, सनातन धर्माशी. तसेच आपण सर्वजण अध्यात्माशी, स्पिरिच्युअलिटीशी जुडलेले येथे आहोत. सो आपलं एक वेगळं कार्य आहे जे आपल्याला प्र प्रभूंनी दिलेलं आहे, परमेश्वराने दिलेलं आहे, आपल्या परमपित्याने दिलेलं आहे. तर आता ह्या सर्वांमध्ये आपल्याला नेमकं डिव्हाइन काय गाईड करत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की खूप मोठे चेंजेस, खूप मोठे बदल ब्रह्मांडामध्ये होत आहेत आणि ते बदल आपल्या थ्रू आता इतरांपर्यंत पोहोचणार आहे. सो जी ही मदर अर्थ म्हणजे पृथ्वीची, आपली ब्रह्मांडाची जी ही पृथ्वी आहे ब्रह्मांडामध्ये, तिची जी पॉझिटिव्हिटी आहे ती वाढण्यासाठी आपल्याला आपल्या स्पिरिच्युअल बिंग्सला, आध्यात्मिक व्यक्तींना काहीतरी चांगलं करण्याची, मोठं करण्याची किंवा पॉझिटिव्हिटी सकारात्मक वाढवण्याची जबाबदारी आपल्यावरती डिव्हाइनने दिलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला डिव्हाइन माझ्या थ्रू तुम्हाला काहीतरी मेसेजेस देऊ इच्छित आहे, कारण की मला डाउनलोडिंग सकाळपासून होत आहेत. सो त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावा ह्यासाठी मला डिव्हाइनने इथे प्रेरित केलेला आहे. तर मी आता सगळ्या माझ्या स्पिरिट गाईड्सला, एंजल्सला इव्होक करते ह्या रिडिंगमध्ये. सो बघूया आपण आपल्याला काय गायडन्स मिळत आहे. सो ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angels, spirit guides, divine angels, Archangel Michael, please guide me in this reading. All positive energies, please come and guide me. Thank you so much. So let's continue. Okay, तर पाहूया आपण आपल्याला नेमकं काय डिवाइन गाईड करत आहे यामध्ये. जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, व्हिडिओवरती नवीन आहेत, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, मेसेजेस आपल्याला मिळालेले आहेत. तर दिसून येत आहे की जस्टिसचं कार्ड आलेलं आहे. जस्टिसचं कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे की सध्याची परिस्थिती जी आहे ती डिझास्टरची आहे. मे बी असू शकतं काहींच्या जीवनामध्ये खूप जास्त फायनान्शियल लॉस होत असेल, काहींच्या आरोग्य खराब झालेलं असेल, काहींच्या नातेसंबंधामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम्स असतील किंवा दिसून येत आहे काहींची आर्थिक बाजू जी आहे खूप जास्त कमकुवत झालेली येथे दिसून येत आहे. काहीतरी ब्लॅक एनर्जीज, काहीतरी दुष्ट शक्ती या तुमच्या आजूबाजूला ज्या फिरत आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे विघ्न निर्माण करत आहेत, काहीतरी काहीतरी अडथळा निर्माण करत आहे. तर हे दिसून येतं हे मंगळाचं साल आहे आणि ब्रह्मांडामध्ये हलचल होत आहे. तसेच युनिव्हर्स थ्रू काहीतरी आपल्याला गायडन्स मिळत आहे की ज्या काही दुष्ट शक्ती आहेत त्यांचा लवकरात लवकर विनाश होण्यासाठी आपल्याला येथे तयार राहण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. हा असल्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीला आपल्याला त्याचं बळ जे आहे ते वाढू द्यायचं नाहीये. हे आपल्या आध्यात्मिक लोकांचं कार्य ह्या ब्रह्मांडाने आपल्याला सोपवलेलं आहे. तर दिसून येतंय खूप जास्त आता इथून पुढे काही डिझास्टर्स, काही दुर्घटना किंवा काहीतरी असं होण्याचे चान्सेस आहेत ज्यामध्ये तुमचा मनी लॉस होऊ शकतो, तुमचा मानसिक स्थैर्य जे आहे, मानसिक विकार होऊ शकतात, मानसिक तुम्हाला खच्चीकरण होऊ शकतं, तुमची मानसिकता जी आहे ती ढासळू शकते, तुम्हाला एक प्रकारे रात्री झोप नाही येणार, एक प्रकारची तुमची डिप्रेशनची एनर्जी असणार आहे. तसेच तुमचं लक्ष एखाद्या अशा गोलवरती असणार आहे की जे तुम्हाला मिळवायचं आहे, तर परंतु त्यापासून तुम्ही भटकण्याचे सुद्धा येथे चान्सेस आहे because of this black energy. तुमच्या आजूबाजूला जे काही घडत आहे त्यामध्ये तुमचं जे ध्येय आहे त्यापासून तुम्हाला दूर करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न ब्लॅक एनर्जीज करत आहेत. तसेच तुमच्या जीवनामध्ये काही जे चांगलं चालू आहे त्यामध्ये सुद्धा विष कालवण्याचा प्रयत्न येथे होण्याची शक्यता आहे. तुमच्याच नाही तर आपल्या कलेक्टिव्हच्या जे कोणी आपल्या आजूबाजूला आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी चांगल्या लोकांच्यामध्ये वाईट प्रवृत्ती ज्या आजूबाजूला आहेत त्या ह्या प्रकारचे कार्य करण्यासाठी प्रबळ होत आहेत. तर डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की हे जे साल आहे मंगळाचं साल आहे, सो ज्यांना कोणाला खूप जास्त इगो आहे, अहंकार आहे, तर त्या अहंकाराचं अधपतन यावर्षी होताना दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे मोठ्या मोठ्या महासत्ता, मोठे मोठे जे अमेरिकासारखे जे देश आहेत ज्यांच्याकडे खूप जास्त पॉवर आहे, खूप जास्त त्यांच्याकडे इथून मागच्या काही काळांपासून आपण पाहतोय त्यांनी वर्चस्व स्थापित केलेलं आहे, त्यांचं सुद्धा अधपतन येत्या दोन तीन महिन्यापासून आपल्याला दिसून येत आहे. मागे मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये नारळाला आग लागली होती. त्याच्या आधीच काही दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये खूप जास्त प्रमाणात एक कुठेतरी कॅलिफोर्नियाला I think so आग लागली होती, तर त्याचे सुद्धा काही संकेत मला त्यावेळेस मिळाले होते, परंतु मी त्यावेळेस एवढे एक्सपोज केले नाही. आताही असं दिसून येतंय की ब्रह्मांडाची एनर्जी आपल्याला इव्होक करत आहे, आपल्याला येथे गाईड करत आहे की जे कोणी आध्यात्मिक कार्य करत आहेत, मे बी असू शकतं तुम्ही कुठल्याही जर्नीमध्ये असाल, त्याची काहीही येथे हे नाही आहे. ट्विन फ्लेम असो, सोलमेट असो, तुमची स्पिरिच्युअल वैयक्तिक स्पिरिच्युअल आध्यात्मिक मार्ग असो, तुम्ही सेवा करत असाल परमेश्वराची, पॉझिटिव्ह कार्य करत असाल, एक पॉझिटिव्ह बिंग तुम्ही असाल, तर तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे की इथून पुढच्या काळामध्ये टीम वर्क करण्याची गरज आहे. जे कोणी आपल्या आजूबाजूला आध्यात्मिक लोक आहेत, आध्यात्मिक तेशी जुडलेले आहेत, पॉझिटिव्हिटीशी जुडलेले आहेत, अशा लोकांशी तुम्हाला कनेक्टेड राहायचं आहे. म्हणजे टीमवर्क करायचं आहे. दिसून येतंय असं म्हणतात कटेंगे तो बटेंगे, तो येथे सांगितलं जातंय की तुम्हाला जे आहे, मी येथे कुठल्याही धर्माचा प्रसार करत नाही, आपलं एक मानवता हाच धर्म आहे, स्पिरिच्युअलिटी हाच आपला धर्म आहे. परंतु येथे मी तुम्हाला, मला डिवाइननी जसं गाईड केले त्या प्रमाणात मी तुम्हाला येथे संदेश देण्याचं माझं कार्य आहे, कारण की मला तसे डाउनलोडिंग्स होतात. सो येथे दिसून येते आपल्याला आध्यात्मिक लोकांना एकत्र येऊन कार्य करण्याची गरज आहे. कशासाठी कार्य करायचं आहे आपल्याला, तर दिसून येते ब्रह्मांडाची एनर्जी जी आहे ती सध्या थोडीशी डार्क झालेली दिसून येत आहे. ब्रह्मांडाची एनर्जी जी आहे ती दुष्टशक्ती यांच्या प्रभावाखाली येऊ नये, खूप जास्त पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी यासाठी आपल्याला टीमवर्क करण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे. दिसून येत आहे हे जे लोक आहेत ते एकत्र येऊन काहीतरी कार्य करत आहेत. तशाच प्रकारे आपल्याला ब्रह्मांडासाठी, युनिव्हर्ससाठी एक चांगलं कार्य करण्याची गरज आहे. मदर अर्थची जी कॉन्शियसनेस आहे तिचा स्तर वाढवण्याची गरज आहे. जेव्हा आपण सगळे मिळून कार्य करू त्यावेळेस आपल्या मदर अर्थची जी कॉन्शियसनेस आहे, चेतनेचा जो स्तर आहे आपल्या सर्वांचा, तो वाढणार आहे. आणि इतरांचा स्तर वाढल्याच्या नंतर जे कोणी आध्यात्मिक कार्य करत आहे त्यांच्याही जीवनामध्ये त्यांचा स्तर वाढणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येताना येथे दिसून येत आहे. तर डिवाइनचं तुम्हाला येथे गायडन्स आहे. जे कोणी स्पिरिच्युअल कार्य करत आहे तर ब्लॅक एनर्जीचा दुष्परिणाम होण्याची शक्यता खूप जास्त मार्चच्या महिन्यानंतर येथे दिसून येत आहे. सो आपलं कार्य काय आहे, जे कोणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहेत तर त्यांना त्यांची पॉझिटिव्हिटी वाढवण्याची गरज आहे. जर तुम्ही लाईट वर्कर्स आहात, एखाद्या जर्नीमध्ये आहात, स्पिरिच्युअल कार्य करत आहात, साधना करत आहात, पॉझिटिव्ह कार्य करत आहात, इतरांसाठी कार्य करत आहात, चांगल्या वृत्तीशी तुम्ही जुडलेले आहात, धर्म आणि अधर्म यामध्ये तुम्ही धर्माशी जुडलेले आहात, तर नक्कीच येथे आपल्याला डिवाइन गाईड करत आहे. विजय हा नेहमी धर्माचाच होत असतो. सो आपल्याला आपला जो धर्म आहे त्याच्याशी आपल्याला निगडीत राहायचं आहे. अधर्मी मार्गापासून आपल्याला विलग व्हायचं आहे, वेगळं व्हायचं आहे, कुठेही भटकायचं नाही आहे. जरी आपल्याला ऑप्शन्स दिसत असले परंतु ते ऑप्शन्स आपल्यासाठी नाही आहेत. आपला एक पाथ आहे आणि त्या पाथमध्ये एक आपला मार्ग आहे, त्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. तर दिसून येते बॅलन्स साधायचा आहे. पृथ्वीमध्ये जी ब्रह्मांडाची जी एनर्जी आहे ती येथे इंडिकेट होत आहे. डिसबॅलन्स होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिसून येते खूप जास्त ज्या मोठ्या मोठ्या सत्ता आहेत त्यामध्ये सुद्धा एक प्रकारचं डिसबॅलन्स झालेलं आहे. दोन तीन वर्षापासून आपल्याला माहिती युद्धही मोठ्या प्रमाणात चालू आहेत, परंतु ते त्या लेवलवरती चालू आहे, त्यामुळे आपल्याला इकडे भारतामध्ये त्याचं काही जाणवत नाही. परंतु ही युनिव्हर्स आहे हे. सो जसं त्यांच्याकडे काही डिझास्टर होईल, काही खूप जास्त प्रभाव निर्माण होईल, तर त्याचा थोडाफार का होईना प्रभाव आपल्यावरती पडणारच आहे. सो डिसबॅलन्स करण्याची गरज आहे. सनातन धर्म, आपला हिंदू धर्म जो आहे तो इथून पुढे आपल्याला नक्कीच तारणार आहे यामध्ये सगळ्यामध्ये, कारण की आपण स्पिरिच्युअल बीइंग आहोत आणि स्पिरिच्युअलिटीचा प्रभाव आता इथून पुढे वाढत आहे. तर जे कोणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहेत, जे कोणी खूप जास्त पॉझिटिव्ह कार्य करत आहेत, तर त्यांच्यावरती सुद्धा डेमेन्स अटॅक होण्याचे चान्सेस आहेत. मागे तुम्ही पाहिलं मी आजारी होते सात आठ दहा दिवस, तर सुरुवातीला आधी लाईट वर्कर्सवरतीच परिणाम होतो. तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जे कोणी स्पिरिच्युअलिटीमध्ये आहे त्यांच्या आरोग्याची काळजी त्यांना घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि दिसून येते जर त्यांनी स्वतःचे मन, स्वतःची बुद्धी जर नकारात्मकतेमध्ये खेचून घेतली तर त्यांना ह्या परिस्थितीमधून इतरांना बाहेर काढणं कसं शक्य होणार आहे. सो येथे जे कोणी आध्यात्मिक मार्गावरती आहेत त्यांच्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. तुमची जी पॉवर आहे ती पॉवर आणखीन वाढवायची आहे. तुम्हाला जर सकाळी जाग येत असेल, पहाटे पहाटे जाग येत असेल तर तुम्हाला डिवाइन काही ना काहीतरी संकेत देत असतील, तर त्या संकेतांना तुम्हाला डिकोड करायचं आहे. तर दिसून येतंय असंही कळतंय की काही दुष्ट ग्रह सुद्धा एकत्र होत आहेत ब्रह्मांडामध्ये आणि त्यालाच पिशाच योग असं काहीतरी चाललं आहे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये. तर नक्की ते आहे, खरं आहे ते. कारण की ज्यावेळेस शनी आणि राहू एकत्र येतो, मला एका ताईंचा पण मेसेज आला होता की ह्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर शनी आणि राहू जेव्हा एकत्र येतो त्यावेळेस एक पिशाच योग तयार होतो आणि आपल्याला माहिती आहे हे दोन्हीही ग्रह थोडेसे दुष्परिणामकारक असतात. तर यामध्ये अनेक संकटं निर्माण होऊ शकतात. यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपलं जे हार्ट चक्र आहे तो ओपन ठेवायचा आहे. आपलं हृदयचक्र जेव्हा आपण ओपन ठेवू त्यावेळेस आपण इतरांसाठी प्रेमपूर्वक वागणूक ठेवू, त्यांच्यासाठी आपल्या मनामध्ये करुणा असेल, दया असेल, प्रेम भावना असेल आणि हीच प्रेम भावना, हीच पॉझिटिव्हिटी पृथ्वीला हवी आहे, हीच पॉझिटिव्हिटी मदर अर्थला हवी आहे आणि ती तुमच्याकडे नक्की आहे. तुमच्यातील इमोशनलपणा जो की पवित्र आहे, एक सगळ्यांसाठी करण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, दयावान आहात तुम्ही, करुणा आहे तुमच्या मनामध्ये, एक इनोसंटपणा आहे, एक भूतदया आहे आणि एक संवेदनशीलता आहे, इतरांसाठी प्रेम आहे, इतरांसाठी काळजी आहे आणि हीच गरज आहे पृथ्वीला. तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आता हे सर्व कार्य पुढं घेऊन जायचं आहे. मे बी असू शकतं इथून पुढच्या काळामध्ये काहींच्या जीवनामध्ये खूप जास्त असू शकतं आर्थिक अडचणी जाणू शकतात, कारण की पिशाच योग आहे. सो आर्थिक अडचणींमध्ये सुद्धा काही लोक अडकण्याचे चान्सेस आहे, परंतु येथे घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की डिवाइनचं आपल्यावरती खूप जास्त येथे प्रेम आहे, युनिव्हर्सचं आपल्यावरती प्रेम आहे, परमात्मा परमेश्वर आपल्याला घेऊन जात आहे आपल्या एका चांगल्या ध्येयाकडे, चांगल्या उद्दिष्टाकडे, जेणेकरून भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आशीर्वाद कशासाठी? जे कोणी स्पिरिच्युअल बीइंग आहे, जे कोणी स्पिरिच्युअलिटीमध्ये आहेत, अध्यात्म अध्यात्मामध्ये आहेत, ध्यानधारणा करत आहेत, एक प्रकारचं संन्यास योग त्यांनी घेतलेला आहे. असू शकतं संन्यास योग नसेलही घेतला, परंतु गृहस्थामध्ये राहून सुद्धा ते संन्यासासारखं जीवन जगत असतील, तर त्यांच्यासाठी डिवाइन इथे गाईड करत आहे. तुमची जी व्हायब्रेशन आहे ती व्हायब्रेशन तुम्हाला अशाच प्रकारे वाढवायची आहे आणि तुमचं जे हे ध्येय आहे जे तुम्ही घेऊन चाललेलं आहात पुढं, हे तुम्हाला यामध्ये अजून जास्त वृद्धिंगत करायचं आहे. तुमच्या आध्यात्मिक कार्याला अजून पुढे घेऊन जायचं आहे आणि डिव्हाइन येथे गाईडही करत आहे एक प्रकारे तुम्हाला. पाहू आपण आणखीन आपल्याला डिव्हाइन काय मेसेज देत आहे ते. ओके, तर ही दुष्टशक्ती प्रभाव दूर होण्यासाठी, दूर होणार आहे, शंभर टक्के दूर होणार आहे. दिसून येत आहे सिक्स ऑफ सॉर्टचं कार्ड आहे. जे काही नकारात्मक शक्ती या दुष्टशक्ती यांचा प्रभाव आहे तो कमी होणार आहे, तो नक्कीच निघून जाणार आहे. आपल्याला ही माहिती आहे की आता हे जे साल आलेलं आहे, हे सध्याचं साल जे आहे काही लोकांचे कार्मिक कर्मा क्लीन्स होत आहेत. खूप जास्त त्यांच्या जीवनामध्ये ते स्टक होते इतक्या दिवसापासून, तर चांगलंच होत आहे बहुतेक दिसून येतं. टेन ऑफ पेंटिकल्सची एनर्जी आहे, तर येथे डिवाइन गाईड करत आहे. पुण्यकर्माचा प्रभाव वाढवायचा आहे, दानधर्म वाढवा. मे बी असू शकतं तुम्ही म्हणाला आता सध्या माझ्याजवळ पैसा नाहीये तर मी दानधर्म कसा करू, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जे काही तुम्हाला मिळत आहे त्यातला एक पर्सेंट तरी तुम्ही दान करू शकता. जे काही तुम्हाला आहे सध्या तुमच्याकडे ते तुम्ही इतरांसाठी दान करू शकता. गोरगरीब जनतेसाठी किंवा मुक्या प्राण्यांसाठी किंवा पशुपक्ष्यांसाठी तुम्ही पाणी ठेवू शकता. त्यांच्यासाठी तांदूळाचे दाणे म्हणा कसलेही तुम्ही त्यांना खाऊ घालू शकतात. किंवा म्हणजे असे बघा, आता मी त्या दिवशी ताम्हिणी घाटात गेले होते, तर तिथं माकडं असतात, खूप जास्त माकडं असतात, तर त्यांना उन्हाळ्याचं पाणी प्यायला भेटत नाही. तर तिथं आता स्वयंसेवी ज्या संस्था असतात त्यांनी एक प्रकारच्या अशा कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि त्या कुंड्यामध्ये आपल्याला जमलं तर आपण त्याच्यात पाणी टाकायचं. म्हणजे किती चांगलं कार्य आहे. जर ते माकडं उन्हाने जर त्यांना पाण्या वाचून जर ते तळमळत राहतील तर ते जीवन कसे जगू शकणार. म्हणून आपल्याला जिथे जिथे शक्य होईल तेवढं छोटीशी का होईना, खारीचा का वाटा होईना, पण आपल्याला तो करायचा आहे. कारण मदर अर्थची ती एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. सो मदर अर्थसाठी आपल्या पृथ्वीच्या कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी आणि निगेटिव्ह शक्तींचा प्रभाव करण्यासाठी पॉझिटिव्हिटी वाढवण्याची एक जबाबदारी आध्यात्मिक व्यक्ती जे आहे, जे स्पिरिच्युअल मार्गावरती आहे, जे कुठलीही सेवा करत आहेत, जे कुठल्याही प्रकारे अध्यात्माशी निगडीत आहेत, त्यांच्यावरती खूप जास्त मोठी जबाबदारी येथे डिवाइनने दिलेली आहे आणि त्या जबाबदारीचा तुम्हाला स्वीकार करायचा आहे, दान धर्म करायचा आहे, जेणेकरून पुण्यसंचय होईल आणि खूप जास्त तुमच्या कर्मा जो आहे, पृथ्वीचा कर्मा जो आहे तो क्लीन्स होणार आहे. आपल्याला दिसून येतंय मागे कुंभमेळा झाला तर कुंभमेळ्यामध्ये सुद्धा खूप जास्त कार्मिक जे कर्म होते ते कटलेले आहेत बहुतेक लोकांचे. तर एक प्रकारे क्लिन्झिंग झालेली आहे पॉझिटिव्ह कोरोनापासून, तर ती होतच आहे. आपल्याला माहिती आहे कोरोनामध्ये बहुतेक लोकांचा मृत्यू झाला, तर हे डिझास्टर होतं. भगवान शिव भगवान शिव जे आहेत, भोलेबाबा जे आहेत ते डिस्ट्रक्शनचे देवता आहेत, तर त्यांनी सर्व जे काही कार्मिक होते त्यांना जाणं गरजेचं होतं, त्यांचा कर्मा क्लीन केलेला आहे. सो डिवाइनचे एक एक कार्य असतात, ते त्यांच्या त्यांच्याप्रमाणे कार्य करतात. आपलं जे काही कार्य आहे ते आपण येथे करायचं आहे. जे आपल्याला पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी दिलेलं आहे ते कार्य आपल्याला येथे करायचं आहे. दिसून येते आफ्टर सिक्स मंथ नंतर खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला ब्रह्मांडामध्ये घडून येताना दिसून येतील. एक प्रकारची विजयी विजयी रथ विजय रथ आपला जे कोणी आध्यात्मिक कार्य करत आहे त्यांच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. एक प्रकारची लक्झुरियस लाईफ, महालक्ष्मी मातेची कृपा, तसेच प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळताना, सकारात्मकता मिळताना दिसून येत आहे. जे कोणी आर्थिक अडचणीमध्ये असतील त्यांची आर्थिक अडचणसुद्धा त्यानंतर दूर होणार आहे. एक विजयश्री तुम्हाला मिळताना दिसून येते. परंतु त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, न नकारात्मक शक्त्यांपासून दूर राहायचं आहे, नकारात्मक गोष्टींपासून दूर राहायचं आहे. जे काही सध्याचे प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये तुम्हाला अजिबात हरून जायचं नाही आहे, दुबळं महसूस करायचं नाही आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणी लाचार करत आहे तर तुमची पॉझिटिव्हिटी वाढवा. तुमच्यातील जे काही चांगले कर्म करण्याची तुमची जी वृत्ती आहे ती वाढवा. दानधर्म करा, मानसिक त्रास घेऊ नका, पूजापाठ करा, तसेच मंत्रचांट करा, मेडिटेशन करा, ध्यान करा, योगा करा, प्राणायाम करा. तुमच्यातील शरीरातील ऊर्जा वाढवा. तसेच दिसून येते जे कोणी मानसिकरित्या खूप जास्त खच्चीकरण झालेले आहे त्यांना रात्रीची झोप येत नाहीये, तर त्यांच्यासाठी डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला खूप जास्त ओव्हर थिंक करायचं नाही, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमधून बाहेर यायचं आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह गोष्टी घडत आहेत त्याकडे लक्ष द्यायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. डिवाइनचं तुम्हाला जर सकाळी तीन ते पाच या दरम्यान जर तुम्हाला स्वप्न पडत असतील किंवा तुम्हाला जाग येत असेल तर तुम्हाला नक्कीच उठून त्यावेळेस काय तुम्हाला मेसेजेस मिळत आहे ते घ्यायचे आहे. दान धर्म वाढवा. दान धर्म वाढवल्यानेच तुमच्यातील पापकर्माचा जो आहे तो येथे कर्मा क्लीन्स होणार आहे. काहीही करा तुम्ही, तुमच्याकडे पैसे नसतील तर थोडेफार जे काय आहे त्या दरम्यान तुमच्याच्याने जितकं होईल तितकं तुम्ही दान धर्म करायचा आहे, जेणेकरून पृथ्वीची व्हायब्रेशन वाढणार आहे. सो एवढे सगळे मेसेजेस होते. I think so की ही रिडिंग मी इथेच कन्क्लूड करते, कारण की खूप जास्त वेळ होत आहे. आपण याचा सेकंड पार्टसुद्धा घेऊया. तसेच पिशाच्च योग बनत आहे त्यावरती सुद्धा एक रिडिंग I think so की घेणं गरजेचं आहे. सो ती घेतली जाईल. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली, जे जे कोणी आध्यात्मिक व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी जे काही मार्गदर्शन डिवाईनने आपल्याला केलं, गायडन्स केलं, ज्यांना ज्यांना रेझोनेट झालं त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. And thank you universe, thank you परमपिता परमेश्वर, जे कोणी तुमचे इष्टदेव आहेत. मी एक आध्यात्मिक व्यक्ती आहे, मी एक स्पिरिच्युअल बिंग आहे, मी एक धार्मिक व्यक्ती आहे, अशी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, कुठल्याही प्रकारचा प्रश्न आहे तर त्यांनी नक्कीच मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. सो काउन्सिलिंगसाठी सुद्धा तुम्हाला मी एक दोन तीन दिवसांनी डेट देते. सो तुम्ही त्या दरम्यान माझ्याशी संपर्क करायचा आहे किंवा तुम्ही मला व्हॉट्सअपवरती प्रश्न पाठवून ठेवा, मी तुमच्याशी संपर्क करेल, म्हणजे डेट अँड टाईम मी तुम्हाला कळवेल. So thank you so thank you so so much and Jai Shivshakti.